Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा मनापासून सप्रेम जय श्रीराम. नमस्कार. तुम्ही digital arrest झालेला आहात, तेव्हा आता हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अजिबात तुमचा मोबाईल आता बंद करायचा नाही. आम्ही जे बोलत आहोत ते शांतपणे नीट ऐकून घ्या. तुम्ही digital arrest झालेला आहात, तुमच्याकडून एक खूप मोठा गुन्हा घडलेला आहे आणि आता आम्ही तुमची चौकशी करत आहोत. आम्ही सीबीआय आणि सी I D कडून बोलत आहोत आणि आता आम्ही जे जे प्रश्न तुम्हाला विचारणार आहोत त्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहे. या खुर्चीवरून आता तुम्ही उठायचं नाही. तुम्ही जर उठलात तर तुम्हाला ताबडतोब फिजिकल अटक सुद्धा होऊ शकते. तेव्हा आता आम्ही जे सांगतोय ते तुम्हाला करावं लागणार आहे. असे फोन कॉल्स येतात, असे व्हिडिओ कॉल्स येतात, अनेकांना येतात. या बातम्या आपण वर्तमानपत्रातून वाचतो की digital arrest झाली आणि लाखो रुपयांचा गंडा घालण्यात आला. हे नेमके काय प्रकरण आहेत, हे ही नेमकी मोडस ऑपरेंडी या लोकांची काय आहे? तर तुमच्यापैकी अनेकांनी jaamtara ही वेबसिरीज बघितली असेल कदाचित. बिहारमध्ये तिकडे त्या पलीकडे jaamtara नावाचं एक गाव आहे, जे अख्खच्या अख्खं गाव लुटारूंनी भरलेलं आहे. इथले सगळे पोरं टोरं जे आहेत, हजारो सिम कार्ड यांनी विकत घेतले आणि त्या हजारो सिम कार्ड घेऊन हे लोकांना फेक कॉल करायचे, फ्रॉडंट कॉल करायचे आणि लोकांच्या बँकेची माहिती गोळा करायची, बँक अकाउंटची, त्यांचे सी व्ही व्ही कोड म्हणा किंवा त्यांचे पासवर्ड्स वगैरे घेऊन टाकायचे, ते क्रॅक करायचे आणि ऑनलाईन पैसे पळवायचे. बरं, हे ऑनलाईन पैसे काय करायचे, हे गावातल्याच लोकांच्या नावावर हे ऑनलाईन पैसे ट्रान्सफर करायचे. मग त्या माणसाला बँकेत पाठवायचे, तो माणूस कॅश काढायचा, हे त्याला त्याचं कमिशन देऊन टाकायचे आणि कॅश स्वतःकडे घ्यायचे. तुम्हाला असं वाटत असेल मित्रांनो की यातून या पोराटोरांनी किती कमवले असतील पैसे. तर त्या गावामध्ये, ते गाव जिथे एकेकाळी साधा नळ सुद्धा नव्हता कुठल्या घरामध्ये, त्या गावामध्ये आज एकेका ह्या कोराटोरांचे, या पोरांनी इतके पैसे कमवले आहेत की आता पुढच्या यांच्या दोन तीन पिढ्यांना पैसे कमवण्याची गरज नाहीये. या लोकांनी वेगवेगळ्या प्रकारे फ्रॉड केले. या लोकांनी कधी कौन बनेगा करोडपतीचे कॉल आहे असं भासवून लोकांना लुटलं. या लोकांनी कधी तुमचं बँक अकाउंट बंद पडणार आहे किंवा तुमचं credit card आता लॅप्स होणार आहे तेव्हा ती माहिती द्या, असे बहाणे करत करत, अशा गोष्टी करत करत लोकांना बोलवलं, त्यांना आपल्या बोलण्यात फसवलं, विश्वासात घेऊन त्यांची माहिती घेतली आणि कांड केलेले आहे, त्यांचे पैसे चोरलेले आहे. बरं, यांना अटक झालेली आहे का? तर यांच्यापैकी बऱ्याच जणांना अटक झाली अहो, पण ते बालगुन्हेगार निघाले.
जामिनावर लगेच बाहेर आले आणि जामिनावर बाहेर येऊन पोलिसांना यांनी चॅलेंज केलं की आम्ही हे करणार आहोत, आम्हाला परत पकडून दाखवा म्हणून. आणि जेव्हा गा गावामध्ये पोलिसांना पकडायला जायचे तेव्हा गावकरी त्याचा विरोध करायचे. त्याचं कारण असं होतं की या पोरांमुळे त्या गावकऱ्यांना सुद्धा पैसे मिळत होते. मात्र आता अनेकांच्या हे लक्षात आलेलं आहे की ही पोरं कसे फ्रॉड करत आहेत म्हणून, त्याच्यामुळे यांचा धंदा आता मंदावला. आणि आता हा नवीन प्रकार समोर आलेला आहे सर, digital अरेस्टचा. या digital अरेस्टमध्ये काय होतं मित्रांनो, की तुम्हाला एक व्हिडिओ कॉल येतो. या व्हिडिओ कॉलमध्ये तुम्हाला असं सांगण्यात येतं की तुमच्या नावाचं एक पार्सल एअरपोर्टला आलंय आणि या पार्सलमध्ये ड्रग्ज आहे, या पार्सलमध्ये आर्म्स आहेत, म्हणजे गन वगैरे आहे, असे अशा काही गोष्टी आहेत ज्या कायद्याने प्रतिबंधित आहे आणि जो खूप मोठा गुन्हा, अशाच गोष्टीचं हे लोक नाव घेतात. समोरची जी कोणी व्यक्ती आहे ती क्षणभरासाठी गोंधळून जाते की आपला आणि ड्रग्सचा काय संबंध. मात्र हे बोलत असताना समोरच्याला असा विश्वास देतात की जे काही घडलं ते सत्य आहे, तुमच्याच नावाने आलेल्या पार्सलमधून ड्रग्स मिळालेलं आहे आणि म्हणून आता तुमची चौकशी चालू आहे. तेव्हा जोपर्यंत ही चौकशी पूर्ण होत नाही तुम्ही फोन कट करायचा नाही, तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या कोणालाही फोन करायचा नाही. जर तुम्ही असं करण्याचा प्रयत्न केला तर आम्ही लगेच तुम्हाला अटक करू. सध्या तुम्ही अटकेतच आहात, तुम्हाला digital arrest करण्यात आलेलं आहे. हे लोक इतक्या कॉन्फिडन्सने या सगळ्या गोष्टी बोलतात की आपल्याला सुद्धा असं वाटायला लागतं की कदाचित खरंच आपल्या नावाचं असं एखादं पार्सल कुणीतरी पाठवलेलं असावं आणि ते आता बालंट आपल्यावर आलेलं आहे. त्याचं कारण असं आहे की जो कोणी व्हिडिओ कॉल करतो त्याच्या मागे सेटअप असा पूर्ण तयार केलेला असतो. police आयुक्तालयाचा किंवा C B I, C I D यांचं जे ऑफिस असतं त्याचा लोगो वगैरे ते सगळं असतं. हे लोक युनिफॉर्ममध्ये असतात आणि मग हे बोलायला सुरुवात करतात. मग टप्प्याटप्प्याने हे पुढे सरकत जातात. पहिले एक दीड तास दोन तास हे इतकं भंडावून सोडतात की समोरच्याला खरंच वाटायला लागतं की आपण खूप मोठा गुन्हा केलेला आहे किंवा आपल्याकडून घडलेला आहे आणि असं व्हायला नव्हतं पाहिजे. माणसं घाबरतात, साधी सरळ सो सभ्य माणसं या सगळ्या गोष्टींना घाबरतात आणि मग समोरूनच सांगण्यात येतं. जो कोणी कॉल करतोय, जो कोणी अधिकारी स्वतःला सांगतो की मी अमुक अमुक कमिशनर किंवा मी अमुक अमुक एस पी आहे, मी बोलतोय, तोच व्यक्ती नंतर म्हणतो की हे बघा, तुम्हाला जर यातून बाहेर पडायचं असेल तर तुमच्याकडे एक मार्ग आहे. तो मार्ग म्हणजे तुम्ही थोडे पैसे भरा, आम्ही हे प्रकरण मिटवून टाकतो.
अनेक जण काय करतात, पैसे देऊन टाकतात. कारण यांना काय वाटतं माहिती का, की आपण आधी जे कांड केलेले आहेत ते कदाचित ह्या निमित्तानं बाहेर पडतील की काय, ही पण एक भीती आहे. आता ज्याला कोणाला कॉल आलेला आहे तो प्रत्येक जण सज्जनच आहे अशातला भाग नाही आहे ना मित्रांनो. आपण असं ठामपणे सांगू शकत नाही. अनेक जणांनी अपहार केलेले असू शकतात, अनेक जणांनी दोन नंबरचा पैसा कमवलेला असू शकतो कुठल्याही कारणानिमित्तानं म्हणा. आम्ही असं म्हणत नाही की ड्रग्सचाच व्यवसाय केला असेल किंवा काही केलेला असेल म्हणून. जमिनी खरेदीचे व्यवहारही असू शकतात. काळ्याचं पांढरं करायला किती वेळ लागतो आणि पा पांढऱ्याचं काळं करायला किती वेळ लागतो आपल्याकडे. तर असे व्यवहार खूप होत असतात. अनेकदा सर्वसामान्य लोक सुद्धा असे व्यवहार करतात. मग भीती येते मनामध्ये, निर्माण होते भीती की याच गोष्टीमुळे आपल्याला आता जर परत अटक झाली तर, किंवा या निमित्ताने आता आपले ते जुने कांड बाहेर आले तर काय बिल आपलं, म्हणून लोक भीतात. आणि सुरुवातीला हे लोक जी अमाऊंट सांगतात ती अमाऊंट त्यांना देऊन टाकतात. मग ती अमाऊंट दोन तीन लाखाची पाच सात लाखाची असू शकते. बरं, हे इतकं प्लॅनिंग नव्हतं की आधी तुमच्यावर वॉच ठेवला जातो, तुमची आर्थिक सगळी जी माहिती आहे ही काढली जाते तुमच्यावर नकळतपणे आणि मग तुम्हा तुम्हाला फसवलं जातं. तर आता ही सगळं काढण्यासाठी आपणच या लोकांना मदत करत असतो. कसे? आज मी अमुक तमुक गाडी विकत घेतली, आज मी अमुक तमुक गोष्ट विकत घेतली, आज मी हा सोन्याचा हार घेतला किंवा अंगठ्या घेतल्या किंवा ह्या घेतली किंवा त्या घेतलं, आज मी इकडे फॉरेनला जाऊन आलो, मी दुबईमध्ये मजा करून आलो आठ दिवस. या अशा गोष्टी आपण फेसबुकवर टाकून देतो आपल्या श्रीमंतीचं प्रदर्शन करण्यासाठी. आणि हे जे भामटे आहे हे अशाच गोष्टींना टार्गेट करत असतात. यांना हेच हवंय की कोण है वो बकरा जो आसानी से फंस जाए, जिसके पास ढेर सारा माल है, कारण त्याच्याकडे भरपूर पैसा आहे, तो माणूस पैसा देऊ शकतो. एखादा कफल्लकच आहे, त्याला जर फोन आला की तुला digital arrest आहे, तो म्हणेल चल उचल मला, टाक जेलमध्ये, काय प्रॉब्लेम नाही, किमान दोन वेळाचा तुकडा तरी भेटत तिथं, जसा असेल तसा खाईन मी. अनेक जण आहेत असे वैतागलेले, काय करता. पण मग ह्या वैतागलेले जे आहेत ना हे लोक, यांच्याच मुळे हे असले भामटे सुद्धा उघडे होतात, ते पण पुढे सांगतो. तर होतं काय की मग हे पहिली अमाऊंट त्यांना पाठवण्यात येते, त्या दिवसापुरतं प्रकरण मिटतं. मग दुसऱ्या दिवशी परत कॉल येतो की तुमची जी डिजि digital arrest झालेली आहे ती अजून कायम आहे, तुम्हाला यातून सोडण्यात आलेलं नाही आहे, तर मग तुम्ही आता चुपचाप आणखी पैसे भरा. मग आणखी पैसे मागवले जातात आणि त्यानंतर कळतं की आपली फसवणूक होत चाललेली आहे. मग हे फसलेले जे कोणी आहे ते police स्टेशनला जातात आणि तक्रार करतात. बरं, हे जे फसलेले आहेत, अहो हे अधिकारी आहेत, हे मोठ्या मोठ्या पदांवर काम करणारे लोक, हे मोठे मोठे व्यावसायिक. पंधरा लाखाला वीस लाखाला फसलेला माणूस सर्वसामान्य कसा असू शकतो? ज्याच्या बँक अकाउंटमध्ये पंधरा वीस लाख रुपये आहेत तो सर्वसामान्य कसा? म्हणजे हे गब्बर लोक आहेत, श्रीमंत लोक आहेत हे.
मग एवढा पैसा यांनी कमवलेला आहे, यांना अक्कल अजिबातच नाही का? यांना कायदा माहीतच नाही का की कोणी असं तुम्हाला पैसे मागू शकत नाही फोनवर? हे कायद्यानं चुकीचं आहे. हा विचार मनामध्ये येत येतच नाही का या लोकांच्या? का हे भीतीमुळे फसतात? एका police अधिकाऱ्यालाच एका भामट्यानं फोन केला आणि तो त्या police अधिकाऱ्याला, म्हणजे निवृत्त police अधिकारी होता तो, त्याला म्हणू लागला तो की तुमच्या नावानं पार्सल आलंय आणि त्याच्यात ड्रग्ज आहे आणि आता तुम्ही digital arrest झालेले आहात म्हणून. त्या पोलिसानं सगळं ऐकून घेतलं आणि चार शिव्या घातल्या आणि मग सांगितलं की मी स्वतः police आहे. मग तो समोरचा जो आहे त्यानं सुद्धा घाणेरड्या शिव्या द्यायला सुरुवात केली आणि फोन कट करून टाकला. digital arrest सारखा कुठलाही प्रकार आपलं कुठलंही डिपार्टमेंट करत नाही. तुम्हाला जर अटक करायची असेल तर त्याचं समन हे कोर्टातर्फे दिलं जात असतं, वॉरंट निघत असतं. खूप कायदेशीर प्रक्रिया आहे, त्या थोड्या डोक्यात घ्या, त्या थोड्या समजून घ्या. आपण एवढे सिनेमे बघता, एवढ्या सगळ्या गोष्टी आजूबाजूला घडतायत, वर्तमानपत्र वाचतो आपण, त्यातून थोडंफार काहीतरी तर ज्ञान मिळायला हवं ना आपल्याला, आणि त्याचा वापरही व्हायला हवा. म्हणजे मग अशा फ्रॉड लोकांना आपण अटकाव करू शकतो, नाहीतर मग फसत राहा. digital अरेस्टच्या नावाखाली हे लोक भामटे आहेत, हे रोज नवीन नवीन काहीतरी असं राबवणार आहे आणि त्यामध्ये अनेकांना फसवत राहणार आहे. मात्र फसायचं किती हे सुद्धा आपण एकदा तपासून पाहिलं पाहिजे ना स्वतःच स्वतःला. कोणी जर तुमच्यावर एखादा आरोप करतोय तर त्याची शहानिशा पण व्हायलाच पाहिजे ना. मी जर चुकलेले नाहीच आहात तर मग तुमचं घाबरण्याचं कारण काय? मित्रांनो, तुमच्यापैकी जर कोणाला असा काही कॉल आला, अजिबात घाबरू नका. मजा घ्या समोरच्या माणसाशी, त्याला असं दाखवा की हो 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 मी खूप घाबरलेलो आहे वगैरे वगैरे वगैरे, आणि हळूच पोलिसांना कळवा. ज्या क्षणी समोरच्याला कळेल की तुम्ही पोलिसांकडे तक्रार दाखल केलेली आहे, त्यानंतर तुम्हाला आयुष्यात परत कधी या वाहन त्यांचा फोन येणार नाही. कारण हे फ्रॉड लोक आहेत, हे भीतीचा फायदा उचलतात आणि स्वतःच भलं करून घेतात तुम्हाला लुटून. आता यांना असं लुटू द्यायचंय स्वतःला की नाही हे तुमचं तुम्ही ठरवा. सांगणं आमचं काम आहे, आम्हाला काळजी आहे तुमची, म्हणून हा विषय आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. कसा वाटला आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा मित्रांनो. हे असे फ्रॉड्स होऊ नयेत यासाठी सुद्धा प्रपंच परिवार काम करतोय. सोबतच आपण ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, गरजूंसाठी, गरजवंत विद्यार्थ्यांसाठी उपक्रम राबवत आहोत. आपल्या प्रपंच परिवाराच्या बंधू बहिणींसाठी रोजगाराच्या योजना राबवत आहोत. एक्सक्लुझिव्हली आपण फक्त आणि फक्त या सगळ्या योजना प्रपंच परिवाराच्या सदस्यांसाठीच राबवत आहोत. तेव्हा परिवाराचे सदस्य बना आणि या योजनांमध्ये सहभागी व्हा. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होणारी मेंबरशिप आवर्जून घ्या, ज्याने आपल्याला हे सगळे उपक्रम आणि योजना राबवण्यासाठी बळ मिळेल.
Double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावर आम्हाला संपर्क करा. ज्यांनी महाप्रपंचची मेंबरशिप घेतलेली आहे त्यांना सदस्य नोंदणीसाठी वेगळं शुल्क भरण्याची गरज नाही. मात्र ज्यांना नव्याने सदस्य व्हायचं आहे त्यांनी ऐच्छिक शुल्क भरावं अशी आमची विनंती आहे. आता ऐच्छिक म्हणजे तुम्ही तुमच्या इच्छेनुसार यथाशक्ती शुल्क भरून सदस्यत्व घेऊ शकता. Double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. सगळे डिटेल्स आम्ही तुम्हाला पुरवू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्रांनो, आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय शिवराय.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. सुन.